नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचा मुरंबा. कैरीचा मुरंबा बनवण्यासाठी हे बघा, ह्या एवढ्या भरपूर कैऱ्या मी घेऊन आलेली आहे. तुमच्याकडे आहेत का अशा कैऱ्या? <laughs> हे बघा, ह्या भरपूर कैऱ्या अशा आहेत. आता आपण याच्यातून दोन किलो कैरीचा मुरंबा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी ह्या मस्त मी कडक अशा कैऱ्या घेऊन आलेली आहे. कडक आणि याच्या आतमध्ये कोय आहे. तोतापुरी कैऱ्या आहेत. ह्या जास्त आंबट नसतात, ह्या गोड कैऱ्या असतात, म्हणजे जास्त असं एकदम आंबट नसतात, पण अशा खोबऱ्यासारख्या लागतात आणि छान याचा मुरंबा बनतो. आणि आतमध्ये याच्या कोय पण बनलेली आहे, म्हणजे भरपूर असा तयार झालेला कवळा आंबा क किंवा कवळी कैरी नाही आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी आता आपण दोन किलो हा एक एक आंबा आहे ना, हा पाव किलोचा आहे. एक एक कैरी नाही, ही पाव किलोची. तर आपण दोन किलो आपण दोन किलो म्हणजे ह्या सगळ्या एवढ्या सगळ्या आपण घेणार आहोत कैऱ्या. आणि याचा आता आपण करणार आहे मुरंबा. तर चला, तर सगळ्यात आधी आपण एक कैरीची मस्त अशी साल काढून घेऊया. आणि साल आधी आपण एक कैरीची मस्त एक साल काढून घेऊया. हे बघा, तर मी तुम्हाला साल काढून दाखवते फटाफट. वरून अशी सगळी साल काढायची. माझ्याकडे हे आहे पण ते झाले खराब आणि त्यांनी फटाफट निघत नाही. आणि मला फटाफट कामं करायची सवय आहे, त्याच्यात खेळत नाही बसायचं आहे. तर हे बघा, मी असं चाकूच्या साहाय्याने फटाफट तुम्हाला काढून दाखवते. असे ह्या सगळ्या कैरीची वरची साल काढून टाकायची. हे बघा, एकदम फटकन अशी आणि सहजच निघते साल, जास्त वेळ पण लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी साल काढून घेतले. आणि आता याच्यामध्ये ही आपली मोठी अशी चाळणी असते ना, आपण दिवाळीला खोबरं किसतो अशी चाळणी घ्यायची. ही दोन नंबरची चाळणी आहे, याच्यापेक्षा लहान पण असते पण ती लहान नाही घ्यायची, अशी मोठी चाळणी घ्यायची. आणि त्याने हा सगळा ही सगळी कैरी अशी किसून घ्यायची. हे बघा, याचा किस पटकन पडतोय, बघू शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे याचा किस पडला पाहिजे जाडसर असा. हे बघा, आता आम्ही सगळा किसून घेते. हे बघा, किती छान आणि सहज हा किस पडतोय. याच्यामध्ये अशी कोय आहे, आता ती कोय मी तुम्हाला दाखवते. ती कोय आपण काढून टाकायची बाहेर.
चारी बाजूने असं आलटून पलटून ही कैरी किसायची आपण. हळूहळू किसा, माझ्यासारखं फास्ट किसू नका. मला हे सगळं फास्ट करण्याची सवय आहे. हे बघा, दोन मिनिटात आपली पूर्ण कैरी किसून तयार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण हा बाटा म्हणजे ही कोय पूर्ण तयार झालेली आहे बघा. तर असा आंबा आपल्याला निवडताना मार्केटमधून घ्यायचा आहे. एकदम कवळा आणि अशी कैरी घ्यायची नाही, पूर्ण तयार झालेला आंबा. हे बघा, आता हे सगळं पूर्ण किसून झालाय, बघू शकता. हे बघा, आज आता मी बाजूला ठेवते. अशाच प्रकारे या सगळ्या कैऱ्या मी किसून घेते. ठीक आहे. हे बघा, आपला हा कैरीचा सगळा किस किसून झालेला आहे, मस्त लांब लांब असा किती छान किसलाय बघा. आणि त्याच्यात ही अशी सगळी कोया पण निघाल्यात. हे मी दाखवते म्हणजे ह्या कैऱ्या पूर्ण अशा भरीव कैऱ्या होत्या, त्याच्यातल्या ह्या सगळ्या कोयी बघू शकता. आणि आपल्या दोन किलो आपण कैरी घेतली होती, त्याच्यातला हा सगळा हा सगळा कचरा म्हणजे त्याचा कैरीची साल ही कोय घेऊनच हा पावणा किलो असा कचरा निघालेला आहे. तर एकूण वजनाने म्हणाल तरी आता ही एक किलो चारशे ग्राम कैरी झालेली आहे. म्हणजे दोन किलो निदान पावणा किलो तरी हा नुसता कचराच निघाला आहे. तर आपली एक किलो चा दोनशेमधून दोन किलोमधून एक किलो चारशे ग्राम ही आपली कैरी किसून झालेली आहे. आणि त्याच प्रमाणामध्ये मी हा गूळ घेतला, दोन प्रकारचा, एक चॉकलेटी कलरचा गूळ घेतला आणि एक सफेद कलरचा गूळ घेतला. असा हा मी एक किलो गूळ घेतलेला आहे. तर चला तर आपण आता मुरंबा कसा करायचा तो बघूया. तर सगळ्यात आधी मी गॅस पेटवलाय आणि गॅस पेटून एक चमचा मी तूप टाकते. मुरंबा करण्यासाठी असे स्टीलचं भांडं घ्यायचंय. तर माझ्याकडे स्टीलचं भांडं नाही, मी असं मोठं एक वाटगं आहे त्याच्यातच करते. तर एक तूप एक चमचा मी तूप घेतले आणि ते गरम करायला ठेवले. त्याच्यातच या चार लवंगा टाकते आणि हे दोन दालचिनीचे तुकडे टाकते. जास्त आपल्याला कधी पण मुरंबा कर करण्याच्या आधी करण्याच्या वेळी आपण जाड बुडाची अशी कढई वापरायची. माझ्याकडे कढई नाही आहे म्हणून मी या मोठ्या वाडग्यामध्ये हे करायला घेतले. तुमच्याकडे जाड बुडाची कढई असेल तर तुम्ही जाड बुडाची कढई घ्या, जर्मलचं भांडं वापरू नका, कारण जर्मलचं भांडं वापरलं की ते सगळं हे आहे आंबट, त्याच्यातले सगळे जर्मलचं सगळं घाण या कैरीच्या मुरंब्यामध्ये उतरू शकते, म्हणून कैरी जर्मलचं भांडं वापरायचं नाही. ठीक आहे. तर आता आपण याला चांगलं असं ढवळून घेऊया. आपण एक चमचा तूप टाकलं याच्यामध्ये.
गॅस बारीकच याच्यावर चालू आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आता मी गॅस फास्ट केलाय. एक दोन मिनटंच असं आपण हलवून घ्यायचं आहे चांगलं. आता एक दोन मिनटं आपलं चांगलं परतून झालेलं आहे हे. आता आपण याच्यात टाकूया गूळ. हा सफेद गूळ आहे आणि हा चॉकलेटी कलरचा गूळ आहे. असे दोन प्रकारचे गूळ वेगळे वेगळे मी यात वापरले आहेत. याने काय होईल ना, आपल्या मुरंब्याला छान असा कलर येईल. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस करूया थोडा फास्ट. गुळाचे मी आधीच बारीक बारीक तुकडे करून घेतले होते. आता याला पण मस्त असं मिक्स करून घेऊया. याला पाणी सुटेपर्यंत असं हलवत राहायचंय, जेणेकरून खाली लागलं नाही पाहिजे, नाही तर हे लगेच खाली लागणार. ठीक आहे. हे बघा आता आपला हा सगळा गूळ वितळलाय आणि आपली कै कैरी सुद्धा एकदम मऊ पडलेली बघू शकता तुम्ही. मस्त हा स्लो गॅसवर आपण मस्त मऊ याला शिजवलाय आणि आपली कैरी एकदम मऊ अशी शिजली आणि गूळ पण सगळा वितळून गेलेला आहे. हा बघा, बघू शकता पूर्ण विरघळलाय असा. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ आणि चवीनुसार थोडीशी वेलची पावडर. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, पण आम्हाला तरी वेलची पावडर आवडते तर मी टाकली. ठीक आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता याला आपण अजून दोन तीन मिनटं चांगलं शिजवून घेऊया आणि याला सतत असं हलवत राहायचंय, नाहीतर या स्टीलच्या भांड्याला लागतं. स्टीलचं भांडं जाडच असावं मुरंबा करताना आणि एक दोन मिनिटांनी असं सतत सतत हलवत राहायचंय. आता याला आपण दोन ते तीन मिनिटं अजून चांगलं हलवून घेऊया. अशा प्रकारे हा आपला मुरंबा बनून तयार आहे. बघू शकता, हे बघा किती छान मस्त झालाय हा.
तर याच्यामध्ये मी अर्धा किलो गूळ वापरला आहे चॉकलेटी आणि अर्धा किलो सफेद गूळ वापरला, असा एक किलो गूळ वापरला आहे. आणि कैरी आपली ही एक किलो चारशे ग्राम. अगोदर कैरी होती आपली दोनशे कि दोन किलो, त्याच्यातून हा सगळा कचरा निघून आपली ही कैरी झाली एक किलो चारशे ग्राम. तर एक किलो चारशे ग्रामला मी एक किलो गूळ वापरला आहे. त्याच्या बरोबरीने जर मी एक किलो चारशे ग्राम गूळ वापरला तर तो खूप गोड होईल आणि ही कैरी अशी हा मुरंबा जसा आंबट गोड तिखट असा लागणार नाही, म्हणून मी एक किलोच गूळ वापरला आहे याच्यात. अर्धा किलो सफेद गूळ आणि अर्धा किलो चॉकलेटी गूळ. तर त्याने हा कलर पण बघू शकता तुम्ही किती छान आलाय. आता हे बोलता बोलता मी एक गोष्ट तर विसरले याच्यात टाकायची. आता हा आपला मुरंबा बनवून रेडी आहे. तर आपण याच्यात मी तुम्हाला बोलले ना मी काहीतरी विसरले, तर ही केशर आहे माझ्या हातामध्ये, केशरचे एक काड्या. आता हे केशर पण आपण थोडंसं घालूया वरून, म्हणजे कलर छान येईल आपल्या मुरंब्याला. आता मी गॅस बंद करते आणि अशा प्रकारे आपला मुरंबा तयार आहे. तर याला मस्त आपण थंड होऊन देऊया आता अर्धा तास आणि नंतर आपण बाटलीत भरूया. हा बघा आता आपला मुरंबा एकदम थंड झालेला आहे छानपैकी. याला मस्त एकदम भरपूर असं थंड करून घेतलेला आहे मी. दहा ते वीस मिनटं हा पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण हा एक स्वच्छ बरणीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे बघू शकता एकशे काचेची बरणी घेतली आहे. हिला धुवून वगैरे आधीच साफ करून ठेवली होती, स्वच्छ कपड्यांनी पण पुसून घेतलेले. याच्यात एकही पाण्याचा थेंब राहता कामा नये. अशा प्रकारे ही बरणी मी साफ करून घेतली. आता हा मुरंबा मी ह्या बरणीत भरणार आहे. तर हा थंड झालेला मुरंबा आपण खाली उतरवून घेऊया आणि ह्या बरणीत भरूया. हा बघा हा सगळा आपला मुरंबा मी ह्या बरणीत स्वच्छ बरणीत भरून ठेवलाय. हा दोन किलोचा मुरंबा आहे आणि बरणीसुद्धा दोन किलोचा आहे. हा बनून एवढा दोन किलो झालेला आहे मुरंबा. तर तुम्हाला कशी आवडली माझी रेसिपी? जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata bye bye.